Happy birthday Happy birthday.
Very good.
कोणी सुद्धा बघायला तयार नाही.
हा हा, वा वा.
हॅपी बर्थडे माऊचा हॅपी बर्थडे.
ये आणो. वा वा.
कोणी काही बोलायचं
लागली तिला वाटतं. केक आवडला माऊला?
माऊ
माऊ माऊ.
आता काय करते?
काय करते?
हो, आवडलंय तिला.
चेहरा बघ.
आणव, ये इकडे ये.
हा, वा वा.
बसायचं तुला, बस.
नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल आई पण भारी देवामध्ये. सो आजचा व्हिडिओ आहे खूप स्पेशल, कारण आज आहे रुहीचा सेकंड बर्थडे. सो आम्ही दिवसभरात काय काय तयारी केली आहे, मी कसं सगळं डेकोरेशन केलं आहे, काय सगळं रुहीनी कसं एन्जॉय करते, मी तुम्हाला सगळं शेअर करणार आहे. सो मी रेडी झाली आहे मस्त. खूप सडन प्लॅन झालेला आहे. आम्ही कालच दुबईहून आलो आणि रुहीचा बड्डे. सो फटाफट सगळी तयारी केली आहे. अ, काही नाही, छोटासाच घरगुती बड्डे करणार आहोत रिलेटिव्ज आणि तिच्या थोडे फ्रेंड्ससोबत. आणि बाई रुही, आता तिला रेडी करायचं आहे.
म्हणू काय आज कोणाचा हॅपी बर्थडे?
रात्री बारा वाजता आम्ही असंच घरगुती थोडंसं सेलिब्रेशन केलेलं, थोडीशी एक आठवण म्हणून. आणि रात्रीच आपलं घरगुतीच घरच्याच लोकांमध्ये म्हणून मग आम्ही छोटंसं पेस्ट्री आणून ते सेलिब्रेट केलेलं.
माऊ, फू कर, जोरात फू कर, फू असं कर. मी इकडून करते बघ तुझ्यासोबत. कर चल. <laughs> तोंडाने आवाज कर.
तुला दाखवाय कसं फोटो.
हां, कर. Happy birthday to you, happy birthday to you.
कसे केक म्हणू?
फटाके वगैरे ते
सगळ्याच फक्त वरवरच खाल्लं काढून.
खाली काय नुसतं ब्रेड आहे खाली. लय पिल्लू हुशार आहे.
नाही, सगळं माझं माझं खाऊ द्या मला.
लय येडा हळू सोडलं होतं.
हम्म, मनड्या कसे खाल्लेले?
रुहीने तर मस्त रात्री थोडंसं त्या पेस्ट्रीचं क्रीम खाऊन मस्त एन्जॉय केलं. अं, तिला खूप छान वाटत होतं, कारण की एकटं तिला सगळं खायला मिळत होतं. सो मस्त ती रात्री झोपली आणि सकाळी उठली तर गिफ्ट सुरू झाले.
अर्चना मावशीने तुला काढून दे. Thank you बोलायचं मला, गिफ्ट दिलं तुला, thank you.
माऊ तुला फर्स्ट गिफ्ट दिलं बघ अर्चना मावशींनी. काय दिलं बघ काढून. डॉक्टर सेट आहे.
ये देख मम्मी, इसको समझ में आ रहा है.
हा.
ये देख,
हा बघ, हे गळ्यात घालायचे डॉक्टर सारखं चेक करायचं. मग चेक करा, इंजेक्शन द्या. कोणाला ते बनीला टच करणार, चेक पण कर त्याला.
त्यानंतर रुहीला घरीच मस्त आंघोळीच्या आधी उटणं वगैरे लावलं, कारण म्हटलं की तिचा बड्डे आहे, सो तिला थोडंसं काहीतरी स्पेशल हवं, म्हणून मग तिला मस्त उटणं लावून आंघोळ घातली.
तिला वाटत दिवाळीला पण बर्थडेला पण. बेटी पहले बोली थी नहीं लगाना है मुझे. टमीला लावल्या
लावलं.
या मावशी.
शंभो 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 शंभो.
कसं बसले बघा.
गला लाव.
हल्दी में बैठे वैसे माहित. या मावशी लाव.
गणपती बाप्पा नाही, लक्ष्मी है ना, लक्ष्मी.
तुम्ही बघा ते प्रतीक्षाला लावायच्या आधी प्रॅक्टिस झाल्यासारखं चाललं.
अच्छा अच्छा करायची, अच्छा अच्छा करायचं.
मस्त उटणं वगैरे लावून आंघोळ घातल्यानंतर तिला छान रेडी केलं आणि मग ती मंदिरात जाऊन आली. सकाळी पहिले जाऊन तिने मंदिरात जाऊन दर्शन घेतलं.
जंप कर ना, जंप नीट जोरात.
जोरात कर.
रुहीच्या बड्डेसाठी म्हणून खास मी हे टॉयज रेंटने मागवले होते. सो जे कोणी किड्स येतील त्यांना पण खेळायला मजा येईल आणि काहीतरी त्यांच्यासाठी पाहिजे पार्टीत, म्हणून मग मी हे ऑर्डर केलं होतं.
ये बाहेर ये आता,
पण रुहीच त्याच्यावर मस्त आधी खेळत होती, कारण एक दोन दिवस आधीच मी ऑर्डर केलं होतं आणि ते रुहीनी मस्त एन्जॉय करत होती त्यावर खेळून.
उभं राहून नाही येत आहे, खाली बसून ये. आलं आलं.
बड्डेच्या तयारीसाठी सगळे माझे भाऊ वगैरे आधीच आले होते, म्हणजे आम्ही सगळ्यांनी सकाळपासूनच सगळं प्रिपरेशन सुरू केलं होतं, त्यामुळे सगळं फटाफट डेकोरेशन झालं.
हा चांगलं फुगलंय आता. आता तोंडात अंगुल येतात ना
तोंडाने येत नाही.
काढते बरं काही एक तर चार दिसताल तुम्ही परत. नाही नाही.
आणि आमच्या सगळ्यांचा सगळा गोंधळ चालू असताना रुही पण लवकर उठली झोपेतून आणि ती पण आमच्यासोबत बलून ब्लो करायला बसलेली. ती पण मस्त एन्जॉय करत होती सगळं डेकोरेशन करणं वगैरे. आणि आमच्या सगळ्यांचा मस्त धिंगाणा चालू होता.
अरे हे इथपर्यंत आहे पॅकेट.
अहो वापस आली म्हणे, फुगवलंच नाही कधी. म्हणून तो वेगळा आहे बाळा, तू मध्ये मध्ये कुठेतरी लावावं लागेल ना. हा हा कशातलं मधलं आहे.
मधला आहे म्हणजे.
छान वाटतं.
म्हणजे एवढी हवा भरावं लागेल ना आम्हाला. हे छोटा आहे, त्यातून डायरेक्ट प्रेशर बिल्टअप होईल ना त्याच्यात.
अरे याच्यात हे घालायचं, काय करायचं, हे असं घालायचं
तर अजून ते उद्या
नाही काय, असं घुसवायचं ठीक आहे.
हे लाल एक असे हे जे आहेत नाही असे याच्यातून आत जाते म्हणजे काय नाही.
हे काय गेलं,
मग माऊ कशी काय
हे बा फुगलं की.
झाली की.
जा अजून कोपऱ्यात जा.
सो आता पटकन रुहीला तयार करणार आहे आणि सगळेजण येतील आता बड्डेसाठी. सो पटकन आम्ही आता क्विक जाते आणि बड्डेचं तुम्हाला सगळं दाखवते. बघता बघता दोन वर्ष गेली, कळालं नाही. असं वाटतं की आत्ताच रुही जन्मली होती, आत्ताच तिचा फर्स्ट बड्डे झाला होता आणि आता लगेच सेकंड बड्डे पण आला आहे. असं वाटतच नाही आहे की म्हणजे पहिलं एक वर्ष खूप वेगळं होतं, आत्ताच एक वर्ष खूप वेगळं होतं, सगळे अनुभव खूप वेगळे होते. रुहीला असं मोठं होताना बघून आनंद पण होतोय आणि दुःख पण होतंय की ती का मोठी होतीये म्हणून, कारण असं वाटतंय ना की ती बाळ नाही राहते, ती मोठी मोठी होत चालली आहे असं पण एक मन वाटतंय. पण तिच्या त्या नटखट नौटंकी सगळ्या गोष्टी बघून खूप छान पण वाटतं की इतके छान ती बोलते, इतकं सगळं चाय करते. तिच्या वयाच्या मानाने ती खूप जास्त मॅच्युअर आहे, खूप जास्त पटापट ती सगळं करायला शिकली, पटापट बोलायला शिकली, पटापट चालायला, सगळं तिने फास्ट सगळं केलं आहे. सो छान वाटतं तिच्याशी ग्रोथ बघताना आणि आपलं बाळ एवढं छान मोठं होतं आहे असं बघताना खूप छान वाटतं.
खरं तर हा माझ्यासाठी खूप स्पेशल डे, माझ्या बड्डेपेक्षा पण जास्त हा माझ्यासाठी स्पेशल डे, कारण आता रुहीच्या बड्डेचीच प्लॅनिंग किंवा रुहीचा बड्डे हेच डोक्यात असतं कायम. माझा बड्डे तर लक्षात पण राहत नाही आता, कारण हा दिवस जास्त स्पेशल आहे. सो आता ती दोन वर्षाची झाली आहे, दोन वर्षाचे माइलस्टोन सगळे तिने अचीव केलेले आहेत आणि असं म्हणतात की टेरिबल टू. सो आता माहीत नाही की पुढं कसं होणार आहे हे वर्ष, काय माहिती अजून ती काय नवीन नवीन गोष्टी करतायत करेल ते बघायला खरंच मजा येणार आहे आता. सो आम्ही तिचा आता मस्त घरगुती बड्डे सेलिब्रेट करणार आहे, तर दाखवते तुम्हाला कसं काय केलं आहे काय नाही ते. सो घरीच असं आम्ही जेवढं काही अवेलेबल होतं त्यातनंच असं सगळं डेकोरेशन केलेलं आणि छोटंसं मस्त झालेलं. सगळ्यांनी हेल्प केली त्यामुळे ते खूप फास्ट झालं आणि छान लुक आलेला सगळाच. आणि मी किट्टी ही थीम ठेवली होती, त्यानुसारच मग सगळं डेकोरेशन पण आणि केक पण किट्टीचाच होता. असं काही प्लॅन नव्हता, पण अजून तरी रुहीला असे खूप सगळे थीम किंवा काही कार्टून कॅरेक्टर्स माहीत नाही आहेत. सो मी म्हटलं की यावेळेस आपण थोडासा सिम्पलच थीम ठेवू, म्हणून मग आम्ही किट्टी थीम ठेवलेली.
थोडंसं लाडू सारखं करतो ठेवलं ताटात.
अच्छा अच्छा, आता
केक रेडी आहे.
हा, चला माऊ.
ये ये ते बरं.
माऊ इथे बघा.
बर बर.
हा हा केक कापायचा, हा one two three.
Happy
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ruhi. Happy birthday to you.
नाही नाही
May God bless you. May God bless you.
दे, पाय पाय बा.
Happy birthday dear Happy birthday to
पप्पाने हात
हा, आता कट कर.
you.
अगं कट केलं की खायला मिळणार. फू करा फू. One two three.
हा,
One two three.
चला करा केक कट.
Cut कर, कट कर केक.
Cut करा.
बाबा, अरे वा. माऊ इथे बघ खाताना.
माऊ.
वा, मस्त चाटून खाते ते.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
व्हेरी गुड. हा
वरीसला बघायला तयार नाही.
ते बघ.
हो, माऊ हॅपी बर्थडे.
हा हा, वा वा
ये ना माऊचा हॅपी बर्थडे.
वा वा.
कोणी काही बोलायचं नाही आता.
भूक लागली तिला वाटतं. केक आवडला माऊला?
हा
माऊ
माऊ माऊ हा, काय खाते?
आता काय करते?
माऊ इकडे बघ ना, मावशीकडे बघ.
हो, आवडलंय तिला.
चेहरा बघ.
आणव, ये इकडे ये.
हा, वा वा.
बसायचं तुला, बस.
हा खा रोही.
रुहीला तर तसेही बड्डेज खूप आवडतात, म्हणजे ती कोणाच्याही बड्डेत गेली तरी ती खूप एन्जॉय करते. तसंच त्याप्रमाणे तिने स्वतःच्या बड्डेला पण ती खूप एक्सायटेड होती आणि त्याप्रमाणे तिने खूप एन्जॉय केलं.
म्हणून बघ सगळी कुठे. जा तिकडे रोहित, जा आतमध्ये जा.
ती मस्त डान्स करत होती, खेळत होती, छान एन्जॉय करत होती.
मनू, एक काम कर, तू या या टेंट मध्ये जा आणि तिकडून खिडकीतनं बघ. मनू, या टेंट मधनं जा तू आणि खिडकीतनं बघ. जा जा, टेंट मधनं जा आणि खिडकीतनं बघ. हा बघ, तिकडून दिसते बघ.
रुही बा आतमध्ये गेली बा.
हा.
सगळे जे काही रुहीच्या एजचे किड्स होते, सो ते कोणी कोण स्पायसी न खाणारे किंवा बाहेरचं जास्त न खाणारे असे होते. त्यामुळे मग मी घरीच त्यांच्या सगळ्यांसाठी होममेड नूडल्स, होममेड ढोकळा, त्यानंतर फ्राईज, त्याच्यानंतर छोटे उत्तप्पम असे मी हे सगळं घरी बनवलं होतं की त्यांना ते खाता येईल आणि ते एन्जॉय करू शकतील. नाहीतर जनरली असं होतं की बड्डेजला मुलं जातात आणि तिथलं बाहेरचं फूड खाऊ शकत नाहीत, त्यामुळे ते त्यांना एन्जॉय करता येत नाही. म्हणून मग माझं असं होतं की नाही, त्यांना पण खाता आलं पाहिजे आणि त्यांनी पण एन्जॉय केलं पाहिजे, म्हणून मग सगळं मी ते घरीच बनवलेलं.
रुही काय खाते तू? काय खातो? पास्ता.
आणि रुहीने तर मला आधीच सांगून ठेवलं होतं की तिला काय काय पाहिजे, तेच मी सगळं बनवलं होतं. सो तिच्या डिमांड सगळ्या कंप्लीट केल्या होत्या, म्हणून ती खुश होती आणि ती मस्त खात बसलेली.
वा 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 वा, रुही जे खाते.
अगं तिची डिमांड होती ना, आई माझ्या बर्थडेला नूडल्स पाहिजे, फ्राईज पाहिजे, तर ते करावंच लागणार.
Very good. माऊ.
Thank you म्हणू. काय म्हणते? Thank you म्हटले तू? बोल ना, thank you.
आता काय करायचं?
सो जे कोणी छोटे किड्स आले होते त्यांच्यासाठी रिटर्न गिफ्ट म्हणून मग मी हे वॉटर कलर आणि मायथॉलॉजीचे बुक्स घेतलेले, जे मला वाटलं खूप युजफुल होतील.
जम्प ये सगळ्यांनी जम्प.
काय
ओपन करा, ओपन करा, ओपन करा, ओपन करा, ओपन करा.
काढायचंय.
काढायचंय, काढायचंय, काढायचंय.
मी काढू?
तू काढ, काढ.
मी धरते, हा,
करा, करा.
तुला आवडते? मला दिसलं.
इकडलं काढायचंय.
काय हे?
अरे स्कूटर.
अच्छा, नूडल्स आठवले.
इकडे, इकडे, इकडे.
नूडल्स आठवले मध्ये तुला.
माऊ हे बघ ना.
मनू.
खाऊन येते, खाऊन येते.
मनू गिफ्ट गिफ्ट.
तो रुहीचा बर्थडे तुम्हाला कसा वाटला काय, अ, तिला ती तुमच्या बेस्ट विशेस द्यायला विसरू नका. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.